नमस्कार म मैत्रिणींनो, हा पहा रेडीमेड कुर्ता आणलेला आहे आणि रेडीमेड कुर्ती देखील आणली जाते आणि ज्यावेळेस आहे ना ती आपण घालतो ना त्यावेळेस ती परफेक्ट फिटिंगला बसत नाही. अशा वेळी काय होतं, त्याची पॅन्ट बॉटममध्ये खूप मोठी असते आणि घेरमध्ये काही प्रॉब्लेम नाही, घेर आहे ना आहे असा बसून जातो, परंतु पॅन्ट पॅटर्न बॉटममधून खूप फिट असल्यानंतर काय होतं, पॅन्ट आहे ना अशी खाली खाली सरकत जाते पहा. आणि अशा वेळी काय करायचं, पॅन्टला आणि याला फिटिंग करायची पहा. हे पहा, इथून असं तिरकस टीप मारायची अशी इकडं बॉटमला. एकच मिनिट हा, पहा चॉकने मी आखून दाखवणार आहे पॅन्ट कशी फिटिंग करायची आणि टॉप कसा फिटिंग करायचा ते. आता रेडीमेड कुर्ता असतो ना त्याची फिटिंग अगदी व्यवस्थित झाली तरच तो व्यवस्थित बसतो, नाही तर तो व्यवस्थित बसत नाही. आता पॅन्टची फिटिंग काय करायचं, इकडून अर्धा इंच इथं अशी तिरकस आहे ना टिप मारत मारत जायचं पहा, दोन्ही बाजूनी अशी तिरकस टिप मारायची म्हणजे पॅन्टची फिटिंग होते पहा. हे पहा अशी टिप मारायची आणि रेडीमेड कुर्तीला आणि पॅन्टला फिटिंग करायची. रेडीमेड कपड्यांची शिलाई देखील ना अशी खूप मोठी असते आणि ती पटकन उचलून जाते, त्यामुळे तुमच्या टेलरकडून तुम्ही काय करायचं, त्याला फिटिंग करून घ्यायची पहा. अशा रीतीने फिटिंग करायची. आणि पायाचं बॉटम आहे ना पायात खाली जात आहे, त्यामुळे त्याला अर्ध्या इंचाची फिटिंग करायची. अशा रीतीने फिटिंग केल्याने रेडीमेड कपडे अगदी व्यवस्थित बसतात. आणि हे पाय इथून असं तिरकस टिप मारायची अर्ध्या इंचाची, म्हणजे बॉटम कमी होऊन जाईल. हे पहा याचं बॉटम अगदी आता कमी झालं आणि इथून जे असं तिरकं असते ना याला पण टिप मारून घ्यायची, नाहीतर तर हे पण उचलून जातं. रेडीमेड कपड्याला टिपा ह्या मारावंच लागतात, नाहीतर तर उसवत जातो. हे पहा संपूर्ण पॅन्टलाच मी टिप मारून घेतली.
आता पॅन्टला टिप मारल्यानंतर मी पॅन्ट तुम्हाला सरळ करून दाखवते. बॉटममध्ये अगदी लूज पण नाही आणि खूप फिट्ट पण नाही, अगदी पायात सहज जाईन अशी पॅन्ट मी कमी करून घेतली. हे पहा, दोन्ही पॅन्टच्या बाह्या असतात ना त्या मी कमी करून घेतल्या. हे पॅन्टचं बॉटम आहेत ना अर्धा अर्धा इंच कमी करून घेतलं, म्हणजे हे पॅन्ट माझी आता रेडीमेड आहे पण व्यवस्थित बसणार आहे, जणू काही आपण स्टिच केली आहे. आता हा कुर्ता आहे पहा, आणि ही कुर्ता पण खूप लूज आहे, जसं की मी फोटोमध्ये तुम्हाला दाखवलं आहे. हातातून बाह्या आहेत ना याच्या सरळ अशा ना पुढे येत आहेत पहा, आणि नंतर हाईट ला जास्त आहेत या बाह्या. आता मी काय करणार आहे, त्याला पण फिटिंग करणार आहे. आता कुर्तीला फिटिंग काय करायचं, याच्या साईडला ना हे पहा पॉकेट आलेले आहेत, हे पॉकेट आलेले आहेत साईडला, आणि जास्त इकडून जर फिट करायला लागलं तर पॉकेट निघून जातील. पॉकेट पण राहिली पाहिजेत आणि कुर्तीला फिटिंग पण झाली पाहिजे. असं मी फिटिंग तुम्हाला आता दाखवणार आहे पहा. आणि रेडीमेड कपड्याला फिटिंग हे करावंच लागतं. आता रेडीमेड कुर्तीला फिटिंग करण्याची एक सोपी पद्धत आहे पहा, अगदी सोपी आणि अगदी सोपी. आणि साईडनं फक्त टिपा मारायच्या आणि फिटिंग आहे ना पाठीमागं टक्स मारून करायची पहा. आता काय करायचं, पाठीमागचा भाग आहे ना प्रथम घ्यायचा, मी धा धागा लावून घेते अगोदर आणि नंतर पाठीमागच्या साईडनं फिटिंग आखून घेते. एक मिनिट, हे पहा, अगदी सात ते आठ मिनिटातच आपली पूर्ण फिटिंग रेडी होऊन जाते आणि कुर्ता अंगात घातल्यानंतर खूप व्यवस्थित बसतो. हे पहा, हे कुर्ता आहे, ही त्याची स्लीव आहे. आता स्लीवमध्ये खूप मोठा होत आहे ना, मग आहे ना त्याला जेवढा आपल्याला मोठा होत आहे ना तेवढं दुमडायचं आणि त्याला अशी टिप मारून घ्यायची पहा, हे अशी. परंतु ती टिप मारणं आहे ना ती प्रथम काय होतं अवघड जातं. हे काय करायचं, उसवून घ्यायचं आणि मग टिप मारून घ्यायची पहा. हे असं आहे ना, उसवून घ्यायचं, थोडंसं उसवून घ्यायचं, जेवढं आपल्याला टिप मारायची आहे बाहीला तेवढं. आणि जेवढी बाही मोठी होते आहे ना तेवढं आत दुमडायचं किंवा कट करून काढून नंतर टिप मारून. मी आत दुमडणार आहे. हे पहा, एवढा मोठा होत आहे म्हणून मी एवढी त्याला आत दुमडून टिप मारत आहे. दोन्ही स्लीवला असं करणार, म्हणजे स्लीव जी खूप मोठी होत आहे ती कमी होणार. हे प्रमाण अशाप्रमाणे हे पहा असं, आणि हे आता असं. हे झाली का माझी कमीत कमी दोन ते अडीच इंच स्लीव कमी झाली. अशाच प्रकारे दुसऱ्या देखील बाजूला थोडंसं उसवून घ्यायचं प्रथम, आणि उसवल्यानंतर आहे ना हे पहा थोडंसं उसवून घ्यायचं आणि मग बिनउसवता तुम्ही असं फोल्ड करून जर टिप मारायला गेला असं तर आहे ना गुंडुळा येईल, अशा गुड्या गुड्या येणार पहा. आणि असं जर तुम्ही उसवून घेऊन टिप मारली ना तर कोणत्याही प्रकारची गुढी येणार नाही. हे पहा एवढं एक इंच आणि पुन्हा अजून एक इंच, दोन इंच म्हणजे सव्वा सव्वा इंच असं अडीच इंचाची माझी फोल्ड पट्टी रेडी झाली.
हे पहा असं एक एकच टिप मारायची, जास्त मारायची नाही. आता दुसऱ्या पण बाजूने टिप मारून झाली पहा स्लीवला. आता स्लीव पूर्ण माझी व्यवस्थित अशी झाली पहा. आता ही स्लीव झाली. आता काय करायचं, ह्या स्लीवचं ही साईड असते ना भाग, हा भाग त्याला टिप मारून घ्यायची पहा. हे जे आपण उसवलेलं आहे ना ते असं एकमेकावरती धरायचं, धागे साईडला निघलेला आपण नंतर वर लॉक करून काढायचं, वर लॉक करून टाकायचं पहा. आणि हे आहे ना इथं सरळ असं करून पुन्हा जे आपण उसवलं होतं ना ते स्टिच करून टाकायचं. आता हे उसवलेलं स्टिच केलं पहा. आता काय करायचं, उसवलेलं स्टिच केलं ना मग त्याच्या साईडनं आणखीन थोडीशी फिटिंग मला बाहेर पाहिजे, थोडंसं फिटिंग मी करत आहे पहा. मिनिटं धागा खालचा निसटला. हे अशा पद्धतीनं अर्धा इंचाची फिटिंग केली पहा मी स्लीवला. आणि छातीमध्ये देखील थोडी अगदी अर्धा इंचाची, जोपर्यंत पॉकेट आहे ना, जिथं पॉकेट चालू होत आहे ना तिथून साईडला काढायचं पहा. जिथं पॉकेट चालू झालं आहे साईडला काढायचं, कारण इथून टीप मारली तर पॉकेट आतमध्ये जाईल. तसं दुसऱ्या पण बाहीला करायचं. प्रथम आपण जे उसवलं आहे ना ते स्टिच करून घ्यायचं पहा अशा प्रकारे. आता ते जे पण आतले जे धागे आहेत ना ते कट करून काढायचे आणि अर्धा इंच इकडं फिटिंग करायची स्लीवला. हे पहा अशा प्रकारे, कारण स्लीव पण हातामध्ये खूप मोठे आहेत. आता बरेच जण काय करतात, पॉकेट आहे ना बा पॉकेट आत जातं त्यांचं, टिप मारताना काय होतं पॉकेट आत जातं आणि पोटामध्ये फिटिंग करायची आहे. त्या कुर्तीला काय करायचं आहे, पोटामध्ये फिटिंग करायची आहे. म्हणजे इथं खूप ही कुर्ती आहे ना इथं खूप लूज होत आहे. आता इकडून टिका मारल्या, इकडून आणि इकडून टिपा मारल्या तर कुर्ती आहे ना खूप अशी म्हणजे जेवढी आपल्याला साईज पाहिजे तेवढी होईल, परंतु हे आहे ना पॉकेट ते पूर्णपणे आत जाईल आणि मग आपल्या कुर्तीचा काहीच उपयोग होणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं, ही जी बॅक साईज असते ना ती बॅक साईज काढायची पहिला पहिल्यांदा बॅक साईजचा मध्य काढायचा. हा बॅक साईजचा मध्य आहे पहा, आणि मध्यातून इकडं आणि मध्यातून इकडं. आता हे पहा अशी घडी दिसत आहे बॅक साईडची, रेडीमेड कपड्याला पटकन घडी दिसते. आणि ह्या घडीवर काय करायचं, आपला कटचा कट कुठं आहे इथं आहे, एक तीन चार इंचाचं अंतर ठेवून गळ्याच्या खाली एक पाच इंच अंतर ठेवायचं पहा, इथून असं पाच ते सहा इंच अंतर ठेवायचं आणि तिथून आहे ना असं म्हणजे मुंडा आहे ना हा मुंडा, ह्या मुंड्याच्या इथं सरळ असं अंतर ठेवायचं आणि इथून खाली आहे ना ह्या मध्यातून इकडं एक रेषा आखायची चार इंचाची आणि इकडे एक आखायची चार इंचाची. हे पहा, आणि तिथून खाली एक पाच सात ते आठ इंचाचं उभं टक्स मारायचं. पहा, असं उभं टक्स मारायचं. मी नऊ इंचाचं मारते उभं टक्स, म्हणजे फिटिंग अगदी व्यवस्थित नाही. उभे टक्स ना असे आखून घ्यायचे. पहा, हे पहा, मी नऊ नऊ इंचाचे टक्स दोन्ही बाजूला ना आखून घेतले. कुर्तीला ही फिटिंग करण्याची खूप व्यवस्थित पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केली ना तर कुर्ता अगदी परफेक्ट बसणार. हे पहा, आणि हे असं धरायचं आणि इथून ना असे टक्स मारायचे. पहा, आता पहा, एक इंच, अर्धा इंच किंवा पाऊण इंच मारले तर बास होतात, कारण टक्स दोन असतात. मी पाऊण इंचाचे मारले. हे पहा, आणि आता ही कुर्तीची माझी परफेक्ट फिटिंग आहे ना. एक एकच टीम मारायची, जास्त पण नाही नाही मारायच्या, किंवा एका एक निष्ठू नये म्हणून दोन मारायच्या. शक्यतो दोनची गरज नसते. मुनचा धागा आहे, अंबिकाचा धागा आहे आणि धागा खूप हाय हाय क्वालिटीचा आहे, म्हणजे चांगला आहे. आणि चांगला धागा असल्यानंतर निष्ठत नाही पहा. हे पहा, अशा रीतीने पाठीमागच्या भागाला, हा जो पाठीमागचा भाग आहे ना, हा पहा गळा आहे पाठीमागचा, हा पुढचा गळा आहे पहा. पुढच्या गळ्याला काहीच करायचं नाही. ह्या पाठीमागचा जो भाग आहे ना, त्या पाठीमागच्या भागाला असे उभे टक्स मी उलट्या बाजूने तुम्हाला दाखवत आहे. हे उभे टक्स मी इथून इथपर्यंत मारून घेतले, म्हणजे मुंड्याच्या लेवलने खाली चालू करायचे. हे ही मुंड्याची लेवल आहे आणि तिथून खाली असे सरळ सात आठ किंवा नऊ हाईटनुसार आहे ना टक्स मारून घ्यायचे. आता मी सरळ करून तुम्हाला दाखवते ही कुर्तीची फिटिंग कशी झाली. अगदी परफेक्ट आणि मस्त अशी फिटिंग झालेली आहे पहा. आणि हा कुर्ता आता अंगात घातल्यानंतर अगदी व्यवस्थित बसणार पहा. ह्याची ह्याची साईज आहे ना ती कमी झाली पहा. साईज आहे ना याची ती कमी झाली. अगोदर आहे ना ह्याची साईज खूप ब्रॉड होते, बाह्या पण खूप मोठ्या होत्या आणि त्या आहेत ना मी अगदी व्यवस्थित अशा करून घेतल्या पहा. आणि हे बटन मी याला आता लावून घेतले. आता मी तुम्हाला त्याची हा कशी झाली फिन फिटिंग हे दाखवणार आहे पहा. हे पहा, खूप छान अशी फिटिंग झालेली आहे कुर्त्याला. एकच मिनिट. हे पहा, पाठीमागच्या साईडनं टक्स मारलेत ना ती बाजू अशी झाली. आता ह्याला प्रेस केलं ना एकदम असं छान लुक येतोय. हे पहा, टक्स पाठीमागं मारलेत कुर्तीला, टक्स ना पाठीमागं मारलेत. आणि आता आणि बाही पण खूप छान अशी आटोपशीर अशी रेडी झाली पहा.
बाही पण खूप छान अशी आटोपशीर रेडी झाली. हे पहा, खूप छान असा कुर्ता तयार झाला. आणि पाठीमागं टक्स मारायचे कधी पण. पहा, एकच मिनिट हा, मी तुम्हाला इकडच्या साईडला दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल तुम्हाला. हे पहा, अगदी व्यवस्थित असा अगदी व्यवस्थित अशी फिटिंग रेडी झाली. नाहीतर तर खूप मोठा असा हा कुर्ता होता. आणि पाठीमागच्या साईडने फिटिंग केल्यानंतर आता अंगात ज्यावेळेस घातला जाईल ना कुर्ता त्यावेळेस खूप छान असा बसणार आहे. आता ह्यातला फक्त प्रेस करायचा राहिला आहे पहा. आणि स्लीव पण कमी केली आम्ही दोन ते अडीच इंच. अशा प्रकारे कुर्तीला फिटिंग तुम्ही करू शकता. Thank you, welcome. Subscribe करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा.